भास्कर भोजने सर यांनाही विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं आहे. स्वागताध्यक्ष डॉक्टर प्रमोद दुथळे सर यांनाही विनंती आहे, यांनी यायचं आहे. आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी नागरी बँकेचे अध्यक्ष आदरणीय पी बी अंभोरे सर यांना विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं आहे. आदरणीय पी बी अंभोरे सर आणि दुसरे जे प्रमुख ज्यांची उपस्थिती आहे ते advocate S R Bodale sir यांनाही विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं आहे. Advocate S R Bodale sir, Bhojane sir असतील तर कृपया त्यांनी लवकर यावं. अवघ्या आपण काही मिनिटांमध्ये या समारोप करणार आहोत. आपल्याला सात वाजता हे सभागृह खाली करून द्यायचं आहे. तेव्हा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आपले या संयोजन मंडळीतले डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम यांनाही विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं आहे. रतनकुमार साळवे, डॉक्टर संजय मून सर यांनाही विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे ते सन्माननीय पी बी अंभोरे सर, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी नाही नाही सुनील पुंडकर सुनील पुंडकर करतील. मॅडम तुम्ही बसा इकडे, तुम्ही इथं बसा. करा सरांचं स्वागत. सकाळी आठ वाजल्यापासून या संमेलनाची तयारी आपण सुरू झालेली आपण बघितलेली आहे. सकाळी क्रांती चौक ते या संमेलन स्थळापर्यंत आपण संविधान सन्मान रॅली काढली होती. त्यानंतर आपलं उद्घाटन सत्र झालेलं आहे. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी परिसंवाद झालेला आहे. परिसंवादानंतर आपण एक कवी संमेलन, सुंदर कवी संमेलन या ठिकाणी ऐकलेलं आहे आणि हा आताचा समारोप आहे.
अवघे आपल्याकडे फक्त वीस मिनटं आहेत. या वीस मिनटामध्ये आपण एक पी बी अंभोरे सरांचं एक मनोगत या ठिकाणी ऐकणार आहोत, एक पाच मिनटाचं, आणि त्याच्यानंतर पाच मिनटात आपण या संमेलनाचा समारोप करू आणि आभार प्रदर्शन. मी या प्रसंगी पी बी अंभोरे सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत अत्यंत कमी वेळामध्ये सादर करावं.
आदरणीय श्याम तांगडे सर, मंचावर उपस्थित असलेले भरत सिरसाट, प्रज्ञा साळवे मॅडम, आमचे मित्र दैनिक निळे प्रतीकचे संपादक रतनकुमारजी साळवे, ह्या कार्यक्रमासाठी सकाळपासून आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वजण या ठिकाणी ह्या बाजूला बसलेले सर्व विचारवंत, उपासक आणि उपासकांनो, खरं म्हणजे कार्यक्रम मुख्य कार्यक्रम आपला संपलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी बाळासाहेबांना ऐकण्यासाठी आलेलो होतो. आपल्या कदाचित सगळ्यांची निराशा झालेली असल्यामुळं सभागृह तिथे खाली दिसत आहे आणि आता जसं शिरसाट सरांनी सांगितलं आहे की सभागृह खाली करायचं आहे, त्यामुळे मी फक्त एकाच मुद्द्यावरती या ठिकाणी बोलेल, जास्त वेळ घेणार नाही. खरं म्हणजे पहिल्यांदा आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे की ही जी आपली फुले आंबेडकर विद्वत सभा आहे, ह्यांनी अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावरती ह्या ठिकाणी सबंध दिवसभर संविधान जागरचा साहित्य संमेलन ह्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे आज जरी एका दिवसापुरतं जरी संमेलन असलं तर हा विषय जो आहे हा अत्यंत आपल्या जिव्हाळ्याचा, आपल्या जगण्याचा संबंधित असल्यामुळं, जगण्यामरण्याशी संबंधित असल्यामुळं त्यांनी सकाळच्या सत्रात डिक्लेअर केलं आहे की ही फक्त सुरुवात आहे. अशी संमेलनं दरवर्षी हे वेगवेगळ्या ठिकाणी, यावर्षी औरंगाबादला भरलं, पुढच्या वर्षी कदाचित वेगळ्या ठिकाणी होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हा संमेलन, हा जागर, संविधानाचा जागर ते करणार आहेत आणि त्याच्यासाठी आपलं सहकार्य, सगळ्यांचं सहकार्य, सपोर्ट हा त्यांनी अपेक्षित केलेला आहे. मित्र, वेळ खूप झालेला आहे. फक्त मी एकाच गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख, एकाच विषयावरती, आणि तो महत्त्वाचा विषय आहे सगळ्यासाठी, तो म्हणजे की आपल्याला माहीत आहे संविधानाचं महत्त्व सगळ्यांना माहीत आहे. संविधानाचा जागर का करावा, मला वाटतं ह्याचीच जाणीव सगळ्याला होणं गरजेचं आहे. आपण बरेच जण आपण गाफील राहतो की आपल्याला असं वाटतं की संविधानाचा संविधानाचा बदल हा करणं तसं तांत्रिकदृष्ट्या अत्यंत कठीण आहे.
म्हणजे कदाचित चारशेची संख्या पार केल्यानंतर सुद्धा ते कठीण असू शकतं, कारण ती अत्यंत क्लिष्ट आणि अत्यंत कठीण अशी प्रक्रिया आहे. परंतु ह्या ठिकाणी होतं काय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ठिकाणी संविधान बदलणं ही गोष्ट दूरची आहे. संविधानाचं स्ट्रक्चर संविधानाचं स्ट्रक्चर तसंच ठेवून संविधानाचा आत्मा म्हणजे सोल, हा आत्मा मात्र हा संपूर्णपणे बदलण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालेलं आहे. दोन हजार चौदा पासून म्हणजे मागची दहा वर्षापासून हे सगळं काम चालू आहे. तसं जर बघितलं तर हे नाईन्टीन नाईन्टी वन ज्यावेळेस फायनान्शियल रिफॉर्म्स, इकॉनॉमिक रिफॉर्म्स या देशामध्ये लागू झाले त्यावेळेपासूनच सुरू आहे, परंतु खऱ्या अर्थानं आणि ठोस अशा प्रमाणात ते दोन हजार चौदा पासून सुरू झालं आहे. ते कसं सुरू झालं आहे हे बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक संविधान सभेच्या शेवटच्या भाषणामध्ये एक इशारा दिला होता, म्हणजे लोकशाहीचं भवितव्य ह्या ठिकाणचं काय असेल याच्या संदर्भी त्यांनी एक विधान त्या ठिकाणी केलेलं होतं. खूप खूप मोठं भाषण होतं, गाजलेलं भाषण आहे, आपण सगळ्यांनीच ते ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी जर आपल्याला खऱ्या अर्थानं लोकशाही नांदायची असेल आणि संविधानाचं आपल्याला ह्या ठिकाणी खरं सक्सेसफुल असं इम्प्लिमेंटेशन करायचं असेल तर ह्या ठिकाणी ह्या देशामध्ये आर्थिक समता ही प्रस्थापित होणं अत्यंत गरजेचं आहे. आपण संविधान स्थापून, आपण संविधानाचं ह्या ठिकाणी अंमल अंमलबजावणी करून ह्या ठिकाणी पॉलिटिकल डेमोक्रेसी, सोशल डेमोक्रेसी काय अर्थाने ह्या ठिकाणी आपण एस्टॅब्लिश केलेली आहे. परंतु ही पॉलिटिकल डेमोक्रेसी त्याच वेळेस सक्सेस होईल की ज्या वेळेस ह्या देशामध्ये इकॉनॉमिक इक्वॅलिटी म्हणजे आर्थिक समता जोपर्यंत ह्या देशामध्ये येणार नाही तोपर्यंत ही पॉलिटिकल इकॉनॉमी, पॉलिटिकल जे काही डेमोक्रेसी आहे ती टिकणार नाही. आणि आपण अशा परिस्थितीतून जगतोय की ह्या ठिकाणी असं दोन दरी आहे, म्हणजे अत्यंत श्रीमंत वर्ग आणि अत्यंत गरीब वर्ग. आणि हा गरीब वर्ग जो गरिबीचे चटके जो सहन करतोय तो वर्ग त्याची सहनशीलता संपल्यानंतर ह्या डेमोक्रेसीचं स्ट्रक्चर जे आहे ते उलथून राहिल्याशिवाय, उलथून टाकल्याशिवाय सोडणार नाही, असा मोठा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्या संविधान सभेच्या भाषणात त्यांनी दिलेला होता. अत्यंत महत्त्वाचा इशारा. हा इशारा खरा होताना आता दिसतोय आपल्याला. या ठिकाणी होतं काय की मी जे सांगितलं तुम्हाला की ह्या ठिकाणी संविधानाचं सोल, संविधानाचा आत्मा हा बदलला जातोय. संविधानाचा आत्मा काय सांगतो? आपल्या देशामध्ये वेलफेअर स्टेट नावाची संकल्पना संविधान राबवत आहे. वेलफेअर स्टेट, सर्वसामान्य माणसाचं कल्याण व्हावं अशा पद्धतीचं हे स्टेटची कल्पना आहे. आणि ह्याच्यामध्ये directive principles of state policy आपण बघितलं असेल तर त्याचं कलम एकोणचाळीस असं सांगतं की ह्या ठिकाणी जे संपत्ती आहे, देशाची जी संपत्ती आहे त्या संपत्तीचं वाटप स्वामित्व आणि नियंत्रण म्हणजे स्वामित्व, ओनरशिप आणि कंट्रोल, नियंत्रण अशा पद्धतीनं झालं पाहिजे की ज्याच्यामधून आपल्याला सर्वसामान्य माणसाचं हित साधता आलं पाहिजे. नंबर एक. त्याच्या सोबतीला दुसरं असं सांगतं की ह्या ठिकाणची संपत्ती आहे, ह्या संपत्तीचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेशन काही विशिष्ट व्यक्तीच्या गटाच्या हातात होऊ नये की जेणेकरून ह्या ठिकाणी आर्थिक धोरणाचा राबवण्याचा परिणाम म्हणून संपत्तीचं कॉन्सन्ट्रेशन होऊ शकेल. आता काय होऊ लागलं आपल्या देशामध्ये, संपत्तीचे जे काही नियंत्रण आहे ते काही विशिष्ट लोकांच्या हातात जाण्याचं काम ह्या गव्हर्नमेंटने सुरू केलेलं आहे. म्हणजे ह्या ठिकाणची जे काही पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहेत, हे public sector undertaking, government undertaking हे आता हळूहळू त्याचं डायव्हेस्टमेंट होत आहे. डायव्हेस्टमेंट म्हणजे विक्रीला चाललेले आहे सगळे. ही मोठमोठी ह्या ठिकाणची जी काही संपत्ती आहे पब्लिक सेक्टर युनिटच्या मार्ग ह्याच्यातून जी निर्माण झालेली आहे ती आता डायव्हेस्टमेंट होऊन ती सर्वसामान्य माणसाच्या हातातून जाऊन ती एका विशिष्ट वर्गाच्या हातात ती जात आहे. बघा कसं होत आहे. ह्या ठिकाणचे जे काही पब्लिक सेक्टर, समजा बँका असतील, इंडस्ट्री आहे, गव्हर्नमेंटने काय सांगितलं आहे, it is not the business of the government to be in business. Prime मिनिस्टरचं statement आहे, it is not the business of the government to be in business. म्हणजे गव्हर्नमेंटला बिझनेसमध्ये कुठलंही स्वारस्य नाही आहे. गव्हर्नमेंटने काय करायचं तर पब्लिक पॉलिसीज तयार करायच्या. परंतु ह्या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण देश स्वतंत्र झाला, संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली, त्यावेळेस असं ठरवलं गेलं की ह्या ठिकाणी आपण मिक्स्ड इकॉनॉमी म्हणजे मिश्र अर्थव्यवस्थेचा आपण आपण ह्या ठिकाणी अंमलबजावणी सुरू केली. त्याच्यामध्ये पब्लिक सेक्टर आणि प्रायव्हेट सेक्टर हे दोघे असतील. पब्लिक सेक्टरमध्ये काय की ह्या ठिकाणचे जे काही स्ट्रॅटेजिक इंडस्ट्री असतील त्या सगळं सबंध strategic industry, steel, mines, defence ह्या सगळ्या गोष्टी शासनाच्या नियंत्रणात असतील. आणि प्रायव्हेट सेक्टरला सुद्धा काही रोल दिलेला आहे, त्या प्रायव्हेट सेक्टरने त्यांचं ते काम करायचं आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी मोठमोठ्या इंडस्ट्रीज ह्या सरकारी मालकीच्या आलेल्या होत्या की जेणेकरून त्या इंडस्ट्रीमध्ये सर्वसामान्य माणसाला रोजगार मिळेल. सर्वसामान्य माणसाला मग बँकिंग इंडस्ट्री असेल, स्टील असेल, माइन्स असेल, डिफेन्स असेल, ह्या सबंध इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती झाली. आणि ह्याच इंडस्ट्री मग ते बँकिंग असेल, एअरलाईन्स असतील, शिपिंग असेल, ह्या सबंध इंडस्ट्रीचं जे काय कॉन्सन्ट्रेशन आता जे होतं आहे ते काही विशिष्ट वर्गाच्या हातात होत आहे. प्रायव्हेटायझेशन होत आहे. ह्या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन करण्यासाठी एक स्पेशल डिपार्टमेंट सुरू केलेलं आहे, DIPAM, department of investment and public asset management अशा नावाचं डिपार्टमेंट ह्या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
असं सुरू झालेलं आहे. आणि त्याच्या मार्फत आता काय किती बघा सुंदर नाव, दीपम, डिपार्टमेंट ऑफ पब्लिक इन्व्हेस्टमेंट. म्हणायला इन्व्हेस्टमेंट आहे, परंतु हे इन्व्हेस्टमेंट नसून ह्या ठिकाणी डायव्हेस्टमेंट आहे. जे जे काही सरकारी मालकीचे काही उद्योगधंदे असतील त्याच्यामधली मालकी विकून टाकून त्याचं खाजगीकरण करण्यासाठी हे हे आहे. आणि त्याच्यासाठी टार्गेट दिलेलं आहे सरकारने की ह्या वर्षी दोन लाख कोटी, पुढच्या वर्षी पन्नास लाख कोटी, पन्नास हजार कोटी अशा पद्धतीचे टार्गेट्स या डिपार्टमेंटला दिलेले आहेत. आणि गव्हर्नमेंट दुसरं सांगतं की स्ट्रॅटेजिक इंडस्ट्रीचं वर्गीकरण करून कुठल्याही स्ट्रॅटेजिक इंडस्ट्रीमध्ये चारपेक्षा जास्त पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग राहणार नाही आहेत. म्हणजे पब्लिक सेक्टरचं खच्चीकरण करून म्हणजे विकून टाकून त्या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन आणण्याचा हा गव्हर्नमेंटचा जो काही प्रयत्न आहे तो मला असं वाटते तो खऱ्या अर्थानं मारक आहे. आपण रिझर्वेशनचं या ठिकाणी चर्चा केली, आपण खूप मोठी चर्चा करतो आणि रिझर्वेशन जर आपल्याला मिळवायचं असेल तर कुठं मिळतं? ते फक्त गव्हर्नमेंट सेक्टरमध्येच असू शकतं. आणि गव्हर्नमेंट सेक्टरचं जर कॉन्सन्ट्रेशन हे एका विशिष्ट वर्गाच्या हातात प्रायव्हेट सेक्टर म्हणून जर झालं तर त्या ठिकाणच्या संबंध जागा जे काही सरकार म्हणून भरणार होतं त्या संबंध जागा आपण खाजगी लोकांना दिल्यानंतर त्या ठिकाणी कुठलंही रिझर्वेशन असणार नाही. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं जर मारक कुठं होत असेल तर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल जे सांगते की संपत्तीचं नियंत्रण कुठल्या एका विशिष्ट माणसाच्या हातात राहू नये, त्याचं विभाजन व्यवस्थित पद्धतीने व्हावे की जेणेकरून सामाजिक हित हिताचं आपण जपणूक करू. असं जर झालं तरच खऱ्या अर्थानं ही प पॉलिटिकल डेमोक्रेसी जी आहे की जिचं रूपांतर आपल्याला आर्थिक डेमोक्रेसीमध्ये करायचं आहे ते सक्सेस होऊ शकते, परंतु ते इथं होताना दिसत नाही आहे. म्हणून जर संविधानाला कुठला धोका होत असेल तर ते मला वाटते गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज. त्याच्यामुळं आपण लोकांनी काय बघितलं पाहिजे की ह्या सरकारच्या ज्या काही नीती आहेत, ह्या सरकारच्या ज्या काही पॉलिसीज आहेत, त्या पॉलिसीज ह्या सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या आहेत की नाही आहेत हे जर आपण बघितलं नाही तर मला वाटते खऱ्या अर्थानं संविधानाला धोका आहे. Democracy is at stake. बघा, अठरा जानेवारी दोन हजार अठरा रोजी ह्या देशामध्ये अभूतपूर्व अशी घटना घडलेली आहे. सुप्रीम कोर्टाचे चार न्यायाधीश एकत्र येतात, प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सांगतायत, ओके हां, ते वेळेचं बंधन असल्यामुळे मी हे एवढाच एक मुद्दा मांडतो. हां, आणि आपल्याला हॉल खाली करायचा असल्यामुळे संपतो मी संपवतो की हे अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आणि ते सांगतायत की democracy is at stake, all is not well not well in the Supreme Court. अशा पद्धतीचं ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट हे म्हणतं त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं की ह्या ठिकाणी सर्व काही ठीक नाही आहे. तेव्हा मित्र, आपल्याला हेच लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ठिकाणच्या पॉलिसीज काय आहेत, कशा पद्धतीचं त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं आणि त्याच्यातून आपल्या संविधानाला काय धोका आहे, हे धोके ओळखण्याचं काम मला वाटतं ह्या संविधान जागर संमेलनातून आपल्याला करायचं आहे. खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे मी ह्या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
धन्यवाद सर. वेळेची मर्यादा आहे, हॉल आपल्याला खाली करून द्यायचा आहे. मी आजच्या संमेलनाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्याम तांगडे सरांना विनंती करतो की त्यांनी पाच मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
म्हणजे आता समारोप आहे. या समारोपात बोलायचं एवढंच आहे.